नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तोरसेकर एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या घडीला अमेरिकेमधली जर का टॉपची बातमी कुठची असं कोणी विचारेल तर ती अर्थातच लॉस एंजलिस मधली निदर्शनं आणि हिंसक निदर्शनं असं उत्तर कोणीही बिनदिक्कत देऊ शकेल. एक शहर, अमेरिकेचं एक शहर लॉस एंजलिस हे शहर साधं सुद्धा नाही. एक वेगळी त्याची एक कल्चरल बॅकग्राऊंड आहे त्याला आणि तिथलं वातावरण सगळं, खास करून कॅलिफोर्नियामध्ये डेमोक्रॅट्सचं राज्य आहे आणि तिथे सगळा जो वोक अजेंडा आपण ज्याला म्हणतो ना, म्हणजे काय त्याला म्हणतात, समलिंगी संबंधांपासूनचे सगळे अतिरेकी जे काही सोरोसचे मुद्दे होते त्या सगळ्या सोरोसच्या मुद्द्यांना तिथे राजमान्यता आहे, हे लक्षात घ्या. अशा या कॅलिफोर्निया राज्यामध्ये जे लॉस एंजलिस शहर आहे तिथे प्रचंड उग्र निदर्शनं चालू आहेत. ही निदर्शनं करायला कोण उतरलेलं आहे तर जे बेकायदेशीर स्थलांतरित तिथे येऊन राहिलेले आहेत ती मंडळी आंदोलनामध्ये उतरलेली आहे. ती आंदोलन का करतायत? कारण ट्रम्प यांनी जी मोहीम चालवलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी केवळ स्वतःच्या सीमा सील केल्या असं नाही, तिथून आता नवे स्थलांतरित तर येऊ शकत नाहीत, परंतु आतमध्ये जे घुसलेले आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम चालू आहे. आणि जिथे जिथे डेमोक्रॅट्सचं राज्य आहे, म्हणजे जिथली राज्य प्रशासन व्यवस्था डेमोक्रॅट्सच्या हातात आहे, तिथे तिथे ट्रम्प प्रशासनाला प्रचंड विरोध सहन करावा लागतोय. त्याच्यामधला टिपेला गेलेला जर का विरोध कुठचा म्हणायचं झालं तर ते लॉस एंजलिस मधलं आजचं चित्र जे आहे त्याच्याकडे बोट दाखवावं लागेल. अत्यंत विदारक चित्र आहे. तुम्ही व्हिडिओ बघितले असतील. हे इमिग्रंट जे आहेत स्थलांतरित, हे हिंसक झालेले आहेत. ते वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र वापरतायत, दगड वापरून मारून पोलिसांच्या गाड्या रोखण्याचा प्रयत्न चालू आहे. काही ठिकाणी गाड्या पेटवून दिल्या गेलेल्या आहेत. हे सगळी परिस्थिती ही आपल्या हाताबाहेर जाईल की काय अशी अवस्था आलेली आहे. जे याला एल ए पी डी म्हणजे लॉस एंजलिस पोलीस डिपार्टमेंट हे हतबल झालेलं दिसतंय. त्यांच्या हाताबाहेरची केस आहे, त्यांना हे हँडल करणं शक्य होत नाहीये. तेव्हा आता ट्रम्प यांनी तिथे फेडरल पोलीस पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. फेडरल पोलीस इकडे येता कामा नयेत म्हणून कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर न्यूसम यांनी, गाविन न्यूसम यांनी भूमिका घेतलेली आहे आणि तिथले सगळे डेमोक्रॅट्स हे ट्रम्प यांच्या विरोधामध्ये उभे आहेत, स्थलांतरितांच्या बाजूने उभे आहेत. त्यांना बेकायदेशीर स्थलांतरित हवे आहेत. कशासाठी हवे आहेत हा प्रश्न आहे. पण ह्या स्थलांतरितांमध्ये आपल्याला दिसून येईल की मेक्सिकोमधून आलेली ही मंडळी आहे. त्यातले अनेक जण मेक्सिको मधले ज्या ड्रग च्या टोळ्या आहेत, म्हणजे अंमली पदार्थांचं स्मगलिंग करणाऱ्या ज्या टोळ्या आहेत त्या टोळ्यांचे मेंबर असलेली ही मंडळी आहेत आणि म्हणूनच ती अशा प्रकारे दंगलींमध्ये उतरलेली आपल्याला दिसत आहेत. इतकं सुंदर शहर आहे आणि एक शिस्तीचं शहर, अत्यंत मुक्त वातावरण, हे सगळं आज नष्ट झालेलं आहे. एकंदरीतच कॅलिफोर्नियाची माती कशी करून दाखवायची, राख रांगोळी कशी करून दाखवायची, हे जर का कोणाला बघायचं असेल तर ते डेमोक्रॅट्स कडून शिकायला हरकत नाही असं म्हणावं लागेल. हे सगळं जे निदर्शनं घडतायत त्याच्या विरोधामध्ये तिथे माध्यमं काय बोलतायत? माध्यमं काही बोलत नाहीत, सगळे शांत आहेत. त्यांना निदर्शनं हवी आहेत, जितकं शक्य होईल तितके ते त्याला पाठिंबा देत आहेत. केवळ नैतिक नाही, सर्व प्रकारचा पाठिंबा चालू आहे तिकडे. कोणते राजकारणी ह्याच्या मागे उभे असू शकतात तुम्ही सहज कल्पना करू शकाल या सगळ्याची. ट्रम्प यांच्या विरोधामधलं हे फार मोठं आंदोलन आहे. आत्ताशी एका शहरामध्ये अशी निदर्शनं झाली, अशी शेकडो शहरं ही आंदोलनांनी व्यापून टाकण्या इतकी प्रचंड ताकद या विरोधी गटांकडे आहे, लिबरल्सकडे आहे. कारण सोर्सनी सोरोसनी त्याच्यामध्ये पैसा ओतलेला आहे. जिथे पैसा उपलब्ध आहे तिथे अशा प्रकारचं चित्र जरूर दिसू शकतं. हा व्हिडिओ मी कशासाठी बनवते आहे? लॉस एंजलसमध्ये दंगली घडलेल्या आहेत, ट्रम्प यांनी त्याच्यावरती ऍक्शन घ्यायचं ठरवलेलं आहे. तिथे पोलीस दल पटेल, कॅश पटेल यांचं एक जबरदस्त ट्विट मी वाचलं आणि त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की मी माझ्यावरती जो जॉब सोपवला गेलेला आहे तो कॉन्स्टिट्यूशनचं रक्षण करण्याचा आहे, घटनेचं रक्षण करण्याचा आहे आणि घटनेप्रमाणे जे जे काही शक्य असेल तिथे जे घडतं आहे ती गुन्हेगारी आहे, ती गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी घटनेने आखून दिलेला जो मार्ग आहे त्या मार्गामधले प्रत्येक गोष्ट मी करणार आहे, त्याच्यासाठी कोणाचीही परवानगी घेण्याची मला गरज नाही. माझं पद जे आहे तेच मला ऍक्टिव्हेट करतं अशा प्रकारची कारवाई करण्यासाठी. इतका डेडिकेटेड आणि फोकस्ड माणूस एफबीआयचा डायरेक्टर म्हणून आज बसलेला आहे. खरं म्हणजे अमेरिकनांचं भाग्य आहे. पण ही मी हा व्हिडिओ का करते आहे याचं उत्तर देत असताना कॅश पटेल यांच्या आठवण आली म्हणून ते सांगितलं. पण अशाच प्रकारच्या कारवाया मित्रांनो आज भारतभर रोहिंग्यांच्या विरोधामध्ये केल्या जात आहेत. बघितलं असेल तुम्ही, वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या शहरांमधून बेकायदेशीररित्या घुसलेले जे बांगलादेशी आहेत त्यांना आयडेंटिफाय करून आणि सिद्ध करून की हे सगळे घुसलेले आतचे बांगलादेशी आहेत त्यांची परत पाठवणी चालू आहे. आणि ह्याच्या विरोधामध्ये लॉस एंजेलिस सारखीच आंदोलनं भारतामध्ये जर का झाली तर तुम्हाला आश्चर्य वाटायला नको. ज्या पद्धतीमध्ये पहलगाम हल्ल्यानंतर भारताने चोख असं उत्तर पाकिस्तानला दिलं आणि त्याच्यावरती पाकिस्तान आता चिची करत बसलेला आहे, तर त्यांच्या हातामध्ये हे असलेच उपद्रव करण्याचं आहे. जसे बांगलादेशचे राज्यकर्तेही त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आज आपल्याला चालताना दिसत आहेत. तेव्हा हे जे कोणी बांगलादेशी इथे आलेले आहेत, रोहिंग्यांवरती जी खास करून कारवाई केली जाते आहे त्याच्या विरोधात जर का इथे हिंसक आंदोलनं झाली तर आश्चर्य. आणि खास करून जेव्हा मोदी कॅनडामध्ये असतील जी सेवन बैठकीसाठी त्यांना जे खास निमंत्रण आलेलं आहे ते निमंत्रण तिकडे आणि आंदोलन इथे असं झालं तर मला बिलकुल आश्चर्य वाटणार नाही. परंतु एका लॉस एंजेलिस शहरासाठी त्यांनी संपूर्ण अमेरिकेची प्रशासन व्यवस्था नाकी नऊ आलेला आहे, त्यांना वेठीला धरलेली आहे. अखेर एल ए पी डीचे पोलीसचे प्रमुख आहेत ते सुद्धा आज फेडरल एजन्सीकडून येणाऱ्या मदतीची सराहना करताना दिसत आहेत, प्रशंसा करताना दिसत आहेत, कारण त्यांना कळतंय की त्यांच्या समोरचं आव्हान किती मोठं आहे आणि त्यांच्या हाताखाली जे दल आहे त्याच्या आटोक्या बाहेरची ही गोष्ट आहे. असं आवाका त्यांचा तेवढा मोठा नाही, कॅश पटेल मदतीला आहे. भारतामध्ये काय हा प्रश्न आहे, भारतामध्ये असंच अनेक शहरांमधून एकाच वेळी अशी जर का आंदोलनं उभं करण्याचा प्रयत्न झाला तर काय होईल लक्षात घ्या. पण ते तिथेच प्रकरण थांबणार नाही, हे प्रकरण युनोमध्ये नेण्याचं घाटतं आहे. मानवी मानवाधिकार असेल किंवा आणि इतर कुठल्या कुठले इतके सुपीक मेंदू आहेत की ते अनेक गोष्टी शोधून काढतात. तेव्हा ह्या ही गोष्ट सुद्धा युनोच्या कोर्टामध्ये असेल किंवा युनोच्या जनरल असेंब्ली किंवा अन्य ठिकाणी नेली तर मला आश्चर्य वाटणार नाही, अगदी बिलकुल आश्चर्य वाटणार नाही. तेव्हा लॉस एंजेलिसमध्ये जे घडतंय ते कुठेतरी अमेरिकेत घडतंय हा, आणि मी बघतोय बाबा दंगल, इतक्या अलिप्तपणे त्याच्याकडे बघू नका, तुम्ही त्या ज्वालामुखीच्या तोंडावर बसलेले आहात. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू ठेवा. नमस्कार.